हाय फ्रेंड्स, आणखी एक आपण वाळवणातला पदार्थ बघतोय, ते म्हणजे रेशनच्या तांदळाच्या पिठापासून कुरडई, आणि ते सुद्धा तांदूळ न भिजवता किंवा मग पीठ न घोटता आपण ही कुरडई बनवणार आहोत आणि एकदम मस्त अशी कुरडई बनते. इझिली आपल्याला ही कुरडई पाडता येते आणि पाडताना तुटत नाहीत किंवा मग वाळल्याच्या नंतरसुद्धा तुकडे वगैरे होत नाहीत. चला तर मग आजच्या आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकताय मस्त अशी चौपटपटीने फुललेली ही कुरडई, अजिबातही आपण तेलाचा एक सुद्धा थेंब न वापरता ही कुरडई बनवणार आहोत. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकताय कुरडई तळल्याच्या नंतर सुद्धा अजिबातही तेलकट होत नाही. चला आजच्या आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी जर चॅनलला सबस्क्राईब नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. तर मग बघा इथे मी तांदळाच्या कुरडया बनवण्यासाठी जे आपण रेग्युलर भाकरीसाठी जे आपण पीठ वापरतो तांदळाच्या भाकरीसाठी, तेच मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे पीठ नसेल तर तुम्ही दुकानातून विकत आणून जे पीठ असतं ते सुद्धा वा वापरलं तरीसुद्धा जमेल. तर मी इथे दोन कप पीठ घेतलेलं आहे. जेवढं आपण पीठ घेऊ त्याच्या दुप्पटपटीने आपल्याला इथे पाणी घ्यायचं आहे. तर मी इथे दोन कप पीठ घेतलेलं आहे. तर मी यासाठी इथे चार कप पाणी घेतलेलं आहे आणि त्या पाण्याला चांगली अशी उकळी येऊ द्यायची आहे. त्यासाठी मी त्या टोपावरती झाकण ठेवलेलं आहे. चांगली उकळी आल्याच्या नंतर आता आपल्याला त्यामध्ये टाकायचे आहे मीठ, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मी इथे साधारण दीड चमचा मीठ टाकलेला आहे आणि त्याच चमच्याने मी चांगला फुल भरून असा तो चमचा पापडखार टाकलेला आहे. मी इथे ओवा, जिरे किंवा मग चिली फ्लेक्स वगैरे वापरत नाही आहे. जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही ते ॲड करू शकता इथे ओवा, जिरे किंवा चिली फ्लेक्स वगैरे. तर मग बघा हे सर्व पाण्याला चांगलं असं ढवळून घ्यायचं आणि त्याला चांगली कडकडीत अशी एक उकळी येऊ द्यायची. त्यानंतर आपण जे पीठ काढून ठेवलेलं होतं कुरडईसाठी ते टाकणार आहोत आणि कंटिन्यू परतत राहायचं आहे, आपल्याला त्या पिठाला ढवळत राहायचं आहे. मी इथे पळीच्या साहाय्याने ढवळते. जर तुम्हाला पळीने नसेल ढवळायचं तर तुम्ही लाटणीने सुद्धा ढवळून घेऊ शकता. म्हणजे आपल्याला ह्या पिठाची खिची काढून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला याच्यावरती सर्व पीठ मिक्स झाल्याच्या नंतरच आपल्याला यावरती झाकण ठेवून ठेवायचं आहे. साधारण मी तीन चार मिनटं झाकण ठेवलेलं आहे आणि त्यानंतर बघू शकता तुम्ही पीठ मऊ झालेलं आहे, पण अजून आपल्याला ह्याला वाफ द्यायची आहे, म्हणून मी पुन्हा एकदा परतून घेते, म्हणजे खाली आपलं पीठ लागणार नाही. आणि पुन्हा चांगलं असं परतून घेतल्याच्या नंतर पुन्हा मी झाकण ठेवते आणि ते सुद्धा पाच पाच मिनटं ठेवत आहे झाकण. आणि आपल्याला ही जे वाफ काढून घ्यायची आहे पिठाला ती आपल्याला स्लो फ्लेमवरच करायची आहे, अजिबात ही मीडियम फ्लेम किंवा मग फास्ट फ्लेम ठेवायचा नाही आहे. आणि त्यानंतर मी पाच मिनटं अशी वाफ काढून घेतलेली आहे आणि व्हिडिओमध्ये बघू शकताय मी थोडंसं हाताला पाणी घेतलेलं आहे आणि थोडंसं पीठ असं दाबून बघत आहे. एकदम मऊसूत असं पीठ आपलं तयार झालेलं आहे, अजिबातही आपली खिची बिघडलेली नाही आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि त्या टोपाला मी खाली घेतलेला आहे. आणि एक आता आपल्याला कॅरी बॅग घ्यायची आहे, जी आपल्या किराण्याला कॅरी बॅग येते ती घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे सर्व जी खिची घेतलेलं पीठ आहे ते काढून घ्यायचं आहे. जर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये या कुरडया बनवत असाल तर तुम्ही थोडं थोडं पीठ घेऊन हे प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये मळून घेऊ शकताय किंवा मग तुम्हाला जर प्लॅस्टिकची पिशवी वापरायची नसेल तर तुम्ही कॉटनचा कपडा घ्या, त्याला थोडासा ओलसर करा आणि त्यानंतर त्यामध्ये हे पीठ टाकून चांगलं असं मळून घ्या. तर बघा खूप असं गरम पीठ आहे, त्यामुळे मी इथं एक कपडा घेते आणि त्याच्या साहाय्याने मी चांगलं असं हे मळून घेणार आहे. हे पीठ चांगलं मळ मळलं तरच तुमच्या कुरडया चांगल्या पडतील, त्यासाठी तुम्ही चांगलं असं मळून घ्यायचं आहे आपल्याला हे पीठ. तर मग बघू शकताय तुम्ही, मी साधारण सात सात ते आठ मिनिट चांगलं असं हे पीठ मळून घेतलेलं आहे. मस्त आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. चला तर मग आता आपण कुरडया पाडून घेऊया. तर मग बघू शकता हे पिठाला असंच आपल्याला गुंडाळून ठेवायचं आहे. आता मी इथे कुरडया पाडण्यासाठी सा साचा घेतलेला आहे, जो चकलीचा साचा असतो तोच घ्यायचा आणि त्याला जो साचा असतो बारीक शेव पाडण्याचा ती जाळी घ्यायची आहे आपल्याला त्यामध्ये टाकून. मोठी जाळी घ्यायची नाही आहे, जो साचा मोठ्या शेवचा असतो तो घ्यायचा नाही आहे. आता जे आपलं चकलीचं भांडं आहे त्याला आपल्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं, अजिबात तेल वगैरे लावण्याची काहीही गरज नाही, थोडंसं पाणी लावायचं. आणि जे आता आपण पीठ मळून ठेवलेलं आहे ते सुद्धा घेताना आपल्याला थोडंसं पाण्याचा हात घ्यायचा आहे, कारण पीठ गरम असतं. तुम्ही गार झाल्याच्या नंतर सुद्धा हे कुरडया करू शकताय, पण एवढंच करायचं की हे पीठ कोरडं होऊ द्यायचं नाही, नाहीतर वरून कोरडं होईल आणि ते पुन्हा मग पीठ कुरडई टाकता वेळे तुटू शकतात कुरडया. त्यामध्ये आपल्याला हे थोडं थोडंसं असं पीठ घेऊन आपल्या साच्यामध्ये भरून घ्यायचं आहे आणि चांगलं असं दाबून दाबून पीठ भरायचं, नाही तर एअर पकडतो, एअर पकडल्याने सुद्धा आपल्या कुरडयांचा तुकडा पडू शकतो. त्यानंतर आपल्याला साचा चांगला असा बंद करून आता आपण कुरडया पाडून घेऊया. बघा किती मस्त अशा आपल्या ह्या कुरडया पा पडतायत त्या. तर मग बघू शकताय तुम्ही हलक्या हातानेच आपल्याला अजिबाती जोर वगैरे लावण्याची काहीही गरज वाटत नाहीये मला. इथे मस्त अशा आपल्या कुरडया पडतात, अजिबाती तुटत नाहीये किंवा तुकडा पडत नाहीये कुरडयांचा. तर तुम्ही बघू शकताय मस्त आपल्या ह्या कुरडया तयार झालेल्या आहेत. मी आता याच प्रकारे सर्व या पिठाच्या कुरडया पाडून घेणार आहे. तर तुम्ही सुद्धा अशाच प्रकारे कुरडया बनवून बघा, ह्या उन्हाळ्यामध्ये मस्त कुरडया बनतात आणि ते सुद्धा चौपट फुलून अशा या कुरडया तयार होतात. तुम्ही तुमच्या गरजेनुसार ह्या कुरडया लहान मोठ्या आकाराच्या कमी जास्त करू शकताय. तर मग बघा मी याच प्रकारे सर्व अशा कुरडया पाडून घेतलेल्या आहेत. एवढ्याशा पिठामध्ये म्हणजे दोन कप आपण जे पीठ घेतलेलं त्यामध्ये साधारण माझ्या पंचेचाळीस पन्नास एवढ्या अशा कुरडया तयार झालेल्या आहेत. तर मग बघा इथे मी वाळूनसुद्धा तयार केलेल्या आहेत आणि त्यासुद्धा मी फॅनखालीच वाळवलेल्या आहेत. जर तुमच्याकडे ऊन असेल तर तुम्ही उन्हामध्ये सुद्धा टाकल्यात तरीसुद्धा जमू शकते. चला तर मग आता आपण तळून बघूया आपली कुरडई कशी झालेली आहे ते. तर मग बघा मी इथे कढई गरम करत ठेवलेली, त्यामध्ये तेल टाकलं. तेल चांगलं गरम झाल्याच्या नंतरच आपल्याला त्यामध्ये कुरडई टाकायची आहे. जर तेल गरम नसेल झालं तर कुरडई कुरडई फुलणार नाही.
तर मग बघा कुरडई टाकता क्षणी मस्त अशी चौपट फुलून तयार झालेली आहे कुरडई. तर मग बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मस्त अशा आपल्या ह्या कुरडया खुसखुशीत अशा तयार झालेल्या आहेत आणि टेस्टसुद्धा भारी लागत आहे. तर तुम्ही या उन्हाळ्याच्या वाळवणाच्या पदार्थांमध्ये तुम्ही ही कुरडई नक्की बनवून बघा आणि सर्वात सोपी रेसिपी आहे ही. आणि अजिबात ही कुठलं ती तांदूळ भिजत ठेवा किंवा पूर्वतयारी करण्याची गरज नाही आहे या पिठासाठी. तर मग बघू शकते चौपट फुलून आपली त कुरडई तयार झाली आहे. चला तर मग या खायला एक नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय. अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब नसेल की तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच अशाच नवनवीन चमचमीत झणझणीत व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील आणि त्या तुम्ही पाहू शकताय. चला बाय बाय.